मुंबईतील धारावी परिसरात इंटरनेट दुरुस्तीचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या काळजाचा ठोका तेव्हा चुकला, जेव्हा त्यांच्यासमोर अचानक एक भला मोठा अजगर उभा राहिला. जमिनीखालील अरुंद जागेत काम करत असताना समोर आलेल्या या संकटामुळे कर्मचाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. मात्र मुंबई पोलिसांच्या सतर्कतेमुळे एक मोठी दुर्घटना टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धारावी परिसरात काही कर्मचारी जमिनीखालील इंटरनेट वायर दुरुस्त करण्याचे काम करत होते. कामात मग्न असतानाच एका कर्मचाऱ्याला वायरभोवती काहीतरी गुंडाळलेले दिसले. जवळ जाऊन पाहिले असता तो चक्क एक भला मोठा अजगर होता. जागा अरुंद असल्याने आणि पळण्यासाठी मार्ग नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलीस तातडीने मदतीला धावून आले. पोलीस कॉन्स्टेबल सचिन मोरे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ अजगराला रेस्क्यू करण्याचे ठरवले. विशेष म्हणजे सचिन मोरे हे केवळ पोलीस कर्मचारी नसून एक प्रशिक्षित सर्पमित्र देखील आहेत. त्यांनी अत्यंत कौशल्याने आणि धैर्याने त्या 9 फूट लांबीच्या अजगराला पकडले आणि सुरक्षितपणे बाहेर काढले. या थरारक रेस्क्यू ऑपरेशनचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. आतापर्यंत 20,000हून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून नेटकऱ्यांनी सचिन मोरे आणि मुंबई पोलिसांच्या कामगिरीला सलाम केला आहे. खाकी वर्दीतील माणुसकी आणि धाडस अशा शब्दांत नेटकरी आपल्या भावना व्यक्त करत आहेत.